आहे Raj Thackeray यांच्या ठाणे दौऱ्याची, कारण पुण्यानंतर नाशिक आणि तर नाशिकनंतर Raj Thackeray आज ठाण्याच्या दौऱ्यावर आहेत. आज काही वेळापूर्वीच Raj Thackeray ठाण्यात दाखल झाले, त्यावेळी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधणार आहेत आणि या संवादानंतर Raj Thackeray माध्यमांशी देखील बोलणार आहेत. Raj Thackeray पदाधिकाऱ्यांना काय कानमंत्र देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या मनसे भाजप युतीच्या चर्चांना उधाण आलंय, यावर सुद्धा Raj Thackeray काही बोलतील का याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलंय. ठाण्यामध्ये कार्यकर्त्यांशी संवाद आज Raj Thackeray साधणार आहेत. महापालिका निवडणुका काही महापालिकांच्या येत आहेत आणि त्याचबरोबर पुढची सगळी मोर्चे बांधणी करण्यासाठी म्हणून Raj Thackeray वेगवेगळ्या शहरांमध्ये आपल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधतात. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अजित मांढरे. अजित, काय नेमकं Raj Thackeray यांचा कार्यक्रम असणार आहे, माध्यमांशी ते बोलणार आहेत का आणि काय नेमकं कार्यकर्त्यांशी किंवा पदाधिकाऱ्यांशी बोलताना त्यांनी कानमंत्र दिला असण्याची शक्यता आहे?
केतकी, आजची जी बैठक आहे ही बैठक पूर्वनियोजित बैठक होती असं म्हणण्यात येत आहे. मात्र जी माहिती मिळाली त्यानुसार आगामी निवडणुका ठाणे जिल्हा असेल, रायगड जिल्हा आणि पालघर जिल्हा या तीन जिल्ह्यामध्ये आगामी ज्या निवडणुका आहेत, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायत हे लक्षात घेता ग्राउंड रियालिटी जी आहे ती लक्षात घेण्याकरता Raj Thackeray यांनी ही बैठक घेतलेली आहे. याचबरोबरीनं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या तीन जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जे पदाधिकारी आहेत त्यांच्या पदांमध्ये फेरबदल Raj Thackeray करणार आहेत अशी माहिती मिळते आणि त्याच अनुषंगे एकंदर ही आढावा बैठक घेतलेली आहे. या बैठकीमध्ये Raj Thackeray जे आहेत सुरुवातीला म्हणजे ही जेव्हा ही बैठक घेण्यात आली होती त्या बैठकीला स्टेज बनवण्यात आला होता आणि स्टेजवरती Raj Thackeray यांना बसण्याची व्यवस्था करण्यात आली होती. मात्र Raj Thackeray जेव्हा हॉलमध्ये आले त्यावेळी त्यांनी स्टेजवर न जाता स्टेजच्या ज्या सगळ्या खुर्च्या आहेत त्या खाली घ्यायला सांगितल्या आणि कार्यकर्त्यांच्या समोर कार्यकर्त्यांच्या मध्ये बसून त्यांनी यांची सगळी जी कार्यकर्त्यांचे म्हणणे जे आहे ते ऐकून घ्यायला सुरुवात केलेली आहे.
हम्म हम्म हम्म
नेमकं पदाधिकारी कार्यकर्ते यांना काय म्हणायचंय, कुठे आपला पक्ष कमी पडतोय, आपण कुठे पुढे झालं पाहिजे, निवडणुकीमध्ये काय केलं पाहिजे, काय सगळं घेतलं पाहिजे.
हम्म हम्म
अनेकांचे प्रश्न असे होते की नेमकं आपण जो आता शिवसेना पक्ष जर भाजपवर नसेल तर आपण भाजपवर जायचं का, असे अनेक प्रश्न जे आहेत ती पदाधिकारी जे Raj Thackeray विचारणार असं अनेक पदाधिकाऱ्यांनी आमची चर्चा केली होती.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे या सगळी सविस्तर प्रश्न जी आहेत ती मनसे पक्षामध्ये सगळ्या ज्या पद्धतीनं खलबतं सुरू आहेत, मग पदाधिकारी असतील किंवा पक्षांच्या सगळ्या पदांवरून वाद असतील, त्याचबरोबरीनं आगामी निवडणुकांमध्ये कशी रणनीती असेल, या सगळ्या गोष्टींवरती सगळी आढावा.
हम्म हम्म अगदी अगदी अजित ठाण्यात आपण बघितलं तर मनसेनं बऱ्यापैकी मोर्चे बांधणी आधीपासूनच सुरू केली होती, कारण ठिकठिकाणी पोस्टर्स लागले होते की आम्ही तुमच्या वतीनं बोलतोय, पण मग नागरिक गप्प का आहेत? या सगळ्याबद्दल काय सांगशील? एकतर ठाण्यातली मनसेची सध्याची ताकद किती आहे?
केतकी, ठाण्यात मनसे ताकद पाहिली तर पक्षनीय ताकद मनसेची बऱ्यापैकी आहे. कारण का जर आपण पाहिलं तर विविध आंदोलनं जी आहेत, म्हणजे Raj Thackeray यांनी कुठल्या आंदोलनाविषयी जर काही वाच्यता केली तर त्याची पहिली प्रतिक्रिया जी आहे ती ठाण्यामध्ये उमटते. पण ज्यावेळी निवडणुका येतात तेव्हा निवडणुकांमध्ये ठाणेकर मात्र मनसेच्या सोबत उभे दिसत नाहीये. जे सुरुवातीला आपण पाहिलं की 2005 पासून मनसे पक्ष स्थापन झालेला आहे, त्यानंतर 2009च्या निवडणुका असतील किंवा मग 2014च्या निवडणुका असतील किंवा मधले ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला ठाणेकरांनी सपशेल नाकारलेला आहे. अगदी बोटावर मोजण्याइतके नगरसेवक या सगळ्या महानगरपालिकांमध्ये होते. सुरुवातीला नगरसेवक होते, निवडणुका झाल्या झाल्या निवडून आले आणि काही दिवसातच या सगळ्या नगरसेवकांनी पुन्हा शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केला. तर नंतर जी ठाणे महानगरपालिका निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मनसेला भोपळा देखील फोडता आला नाही. पण ही गोष्ट मात्र खरी आहे की ठाण्यामध्ये जर कुठली आंदोलन असेल तर कुठला विषय असेल तर सर्वात आधी त्या ठिकाणी मनसे असते, लोक मनसेला आवाज देतात, मात्र मतपेटीमध्ये त्यांना मत पडत नाही. या सगळ्या गोष्टींवरती Raj Thackeray चर्चा करायला आलेले आहेत.
अगदी नक्की.
कारण का आपण पाहिलं.
आणि अजित, काय नेमकं ते माध्यमांशी बोलतील हे सुद्धा आता खूप सगळ्यांनाच नक्कीच उत्सुकता लागली असेल. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. पुढची बातमी.